Lok maharashtra news.
शिर्डीच्या पावनभूमीत इंजिनिअर नितिन राठोड आणि इंजिनिअर सुरेश चौधरी यांचा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान. सामाजिक आणि इंजिनिअरिंग क्षेत्रातील योगदानाची दखल. बुलढाणा जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड आणि खेडी पान्हेरा या गावाचे सुपुत्र इंजिनिअर नितिन राठोड आणि इंजिनिअर सुरेश चौधरी यांना सामाजिक बांधिलकी आणि बांधकाम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राष्ट्रीय पातळीवरील जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा भव्य पुरस्कार सोहळा शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साईबाबांच्या पावनभूमीत शिर्डी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. ओम साई विकास प्रतिष्ठान आणि बीबीसी फिल्म प्रोडक्शन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार सोहळा दोन हजार सव्वीस मध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री सुदाम संसारे यांच्या हस्ते आणि उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने हा सन्मान प्रदान करण्यात आला. इंजिनियर नितिन राठोड हे सार्वजनिक बांधकाम विभाग फर्दापूर येथे कार्यरत असून त्यांनी आपल्या प्रशासकीय कामकाजातून पारदर्शकता, सामाजिक जाणीव आणि जनहिताला प्राधान्य दिले आहे. तर इंजिनियर सुरेश चौधरी यांनी बांधकाम क्षेत्राच्या माध्यमातून समाजोपयोगी आणि विकासाभिमुख कार्य करत विश्वासार्ह नेतृत्व निर्माण केले आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक नागरिकांच्या समस्या मार्गी लागल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सामाजिक प्रश्नांवर परखड भूमिका, लोकशाही मूल्यांचे जतन, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने केलेले प्रयत्न आणि समाज प्रबोधनासाठी दिलेले योगदान या सर्व बाबींची दखल घेत हा राष्ट्रीय सन्मान देण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यास चित्रपटसृष्टीतील मान्यवर अभिनेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सन्मानामुळे बुलढाणा जिल्हा आणि मोताळा तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून परिसरातील ही बाब अभिमानास्पद ठरलेली आहे. या यशाबद्दल उपसंपादक गोकुळ सिंग राजपूत, उपशिक्षक शंकर भामेरे, ईश्वर हिवाळे, पत्रकार दिलीप देशमुख, गणेश राजपूत, शाहीर दादासाहेब, हरिभक्त परायण प्रदीप जगताप पाटील, प्रवीण ठाकरे तसेच विविध पत्रकार संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी इंजिनियर नितिन राठोड आणि इंजिनियर सुरेश चौधरी यांचे अभिनंदन करत पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.